तर गाईस, आज आम्ही निघालोय कुर्ल्या पकडायला आणि त्याआधी, कुर्ला पकडायच्या आधी आमची पोरं गांडूळ जमा करतात.
हे बघा.
काडू, काडू, that is
हे काडू.
गावठी भाषा.
एवढे केलेत जमा, अजून करायचे तेवढे.
गावठी भाषा. काडूवाला माणूस बघू शकता आणि आतापर्यंत जमा केलेले काडू.
5 किलो झाले.
उरलेल्यांची आम्ही भाजी खाणार.
ती माझ्याकडे एक ना आपण अक्षय व्हाळा कुर्ल्या पकडून पोपऱ्यात, तेव्हाची व्हिडिओ आहे माझ्याकडे अजून. हा मास.
कधी?
गेल्या वर्षी कजे आम्ही शुभम सगळं सगळं टाईट.
हा बघा.
थांब त्याच्याकडं.
त्याने एक काडू पकडलाय.
गांडूळ.
This is Kadu. This is Akshay Dafle. This is उसका बडा ब्रदर अमोल डाफळे.
Amol Dafle. अमोल डाफळे.
काडू मास्टर.
काडू मास्टर.
काडू खाण्यात पण आणि पकडण्यात पण असतो.
काय ते?
आणि थोडा बाहेरचा पण व्ह्यू बघून घ्या.
कसा आहे?
This is nature, nature.
आमचा आंगले गाव.
Nature आहे बा अमोल.
इकडे इकडे इकडे.
आता अमोल डाफळे याने काडू पकडलाय.
हा बघा कसा पकड.
हा असा पकडायचा आणि असा खेळवायचा, असा धरायचा आणि असा पकडायचा आणि पिशवीत टाकायचं.
तर आमची पोरं चालली आहेत तिकडे काडू व्हायला, बघू शकता. हे आमचे ब्लॉगर प्रणय पाडावे.
काडू कसं काडू कसं होतं ते पण दाखव.
दीपू, काडू दाखव रे, किती काढलेले तर. हे बघा, हे बघू शकता, हे एवढे काडू आम्ही आता जमा केले. आता चाललो व्हायला. मी चाललोय काड्या आणायला. काटिया काटिया.
आता इथे आपल्या काडू होण्याची प्रक्रिया चालू झाली आहे.
हे अशा हे अशा पोहशील काय? काय बाबा,
तर आधी त्या होण्यासाठी इथे सुई भेटली नाही.
आपला रांडा 2 वाजता जायपर्यंत खाली खाली जायपर्यंत 2 वाजता.
बघू शकता.
पिशवीतनं बाहेर काढू नको. एक एक दे, एक एक दे.
देव.
इकडे कर.
पकड.
थांब, ठेव खाली.
पकडला नाही काय?
काय खावर धागा तार नाही.
हो बस, काय टेन्शन नाही. असं खेळायचं आणि फक्त ओत जायचं आहे. हो ना, हो ना, हो.
तुम्ही बघू शकता की काडू कसा ओवला जातो.
काम कर, तिथं तोड जरा दगडा, घोंगडी खराब होत आहे. आता तुटणार नाही झाड तुटला.
कसं ओवायचं सांग मला.
नाही बा, पाठचा असं भोग आहे ना, या पाठचा भोग.
काडू नीट राहत नाही, त्यामुळे कसं अमोलला अजून अंदाज येत नाही मागचा.
रांड्याला 2 वर्ष मी आलोच नाही ना. पहिले कुठल्याच
त्या मागच्या वर्षी गेलेलो आपण.
गेलेलो, पण ओवणारा कोण होता माहिती आहे?
हा एक नवीन शिकाऊ आहे, तो आता सध्या शिकतोय की कसं ओवायचं ते. त्याला पण बघू शकता तुम्ही. दीपू हाय कर. सध्या त्याचाच आयफोन घेऊन ब्लॉग बनवतोय, त्यामुळे त्याला जरा डिमांड द्यावी लागते.
मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो. नहीं, ये मजाक हो रहा है.
एक कुर्ली जास्त देव सगळी आहे.
अमोलाच काय काढू भेटत नाही.
झाडू रांड्याला सुट्टा माती झालं ना. माती भात करतो.
आणि आमचे दोघं जण काटे आणायला गेलेत, पण ते अजून काय आले नाहीत. ते येतील, ते तुम्हाला दाखवू आम्ही पुढचा व्हिडिओ. सर्व तयारी झाली आहे आणि आता आम्ही चाललोय कुर्ला पकडायला. आणि अजून एक दोघं जण पुढे गेलेत, आम्ही चाललोय. तुम्ही बघा, कुर्ल्या पकडलेल्या पण आम्ही तुम्हाला दाखवू.
पकडताना पण दाखवू.
पकडताना पण दाखवू, पकडलेल्या पण दाखवू.
उड्या मारताना पण दाखवू.
कोकण कोकण, जीवा भावाची नाती कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्ग राजाचं हे कोकण, परशुरामाची कृपा ही कोकण.
कोंबड्याच्या
चालली आता आमची कुर्ल्या धरायला.
आवाज कोकण, गाई बैल वासरांची पहाट कोकण.
गाईज, आम्ही चाललोय आता कुर्ल्या पकडायला. खेकडे पकडायला.
कोकण.
गावठी भाषेत कुर्ल्या.
कोकण.
गावात असणार अंड्याच्या.
कोकण.
शब्दात शिवी.
कोकणातच मग शिव्या तर ऐकणारच, शिव्या ऐकल्याशिवाय.
आजकाल सांगतो कोकणी आहे का शब्दात शिवी रांडा
सांभाळून झाला रे रांड शानू.
एवढ्या पण
एवढं नाही देत रे.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण,
रांडा मारत नाही एवढं करून
देवदेवतांचा महाल कोकण,
सत्य वाचा बोले बोचा.
सत्य वाचा.
लाल परीचा प्रवास कोकण.
भरताना आणलेला नाश्ता.
ते वेपर वेपर संपला का? आधी व्हिडिओ काढ सांगितलं.
दे काय
उय्य.
व्हिडिओ चालू करू.
आता बाहेर जाऊला अजून दोन बाजूचे आहे.
कशी घरी बांधतात. तयारीला लागलोय आता आम्ही.
सगळ्यांचा इथंच झोपणार आहे बहुतेक.
पाड पूर्ण इथेच होती. त्या अर्धी इथंच पडली काय?
काय केलं जरा?
कुठला सिनेमॅटिक पण आहे.
काढला ना,
कुठला मधला
तिकडे जावंच लागत. थांब.
ये बंटोकडं.
बंटू चल लावून ये तुझ्या हातान.
म्हणजे तुझ्या आपण लाव पाहिजे. गावकार नाही तर बावकार चालवून घेतो आम्ही.
नाही बंटूच्या हातात हयच राहणार जास्त तुला.
आता हातात जरा गुण आहे ना, एवढं हे आहे ना.
नाही, सिंगल कोणी मानला?
का तू
ए तिकडे दाखव ना, आता चालला पहिली घरी लावून दे. मी घेऊन जातो.
हा, तू ह्याच्याकडे ते पाडावर.
पहिली घरी लावायला चाललाय. तिथे अजून काम चालू आहे. ए ए ए फरसान चोर.
बघू शकता, पहिली गरी लावली गेली आहे, दुसरी गरी. पाण्याचा स्पीड बघू शकता किती आहे. तिन्ही घरं लावण्यात आल्या आहेत आणि पोरं उभी आहेत. कधी आता कुर्ली धरेल त्या गरीला. पाण्याचा स्पीड बघू शकता. आणि सध्या आता पाऊस पण येतोय, तर पावसामुळे काही मधले मधले व्हिडिओ आहेत ते जरा कट होत आहे.
काय अक्का अंदाजा साल.
आणि हा फरसा. या ठिकाणी आम्हाला पहिली कुर्ली लागली आहे बघा. छोटी आहे पण सुरुवात तर झाली आहे.
चवली टाकाय आता मध्ये. चल बस झाला.
या ठिकाणी दुसरी पण कुर्ली भेटली अमोलला. अमोल दाखव जरा. हे अमोल, दोन डापळे भावांना एक एक भेटली आहे. सुरुवात तर झाली आहे बोनी. आता बघू, अजून आम्हाला खूप जमा करायचं आहे.
नाश्ता.
भावाने, मोठ्या भावाने छोट्या भावापेक्षा अजून थोडी मोठी पकडून आणली आहे. बघा, बघू शकता. आणि अजून बाकीचं चाललंय. तुम्हाला शेवटी दाखवू आम्ही किती पकडल्या त्या, पण तोपर्यंत आम्ही घरी लावून ठेवतो.
लाव लाव लावून ठेव.
बोल ना.
मोठा खापर भेटला आहे, हा बघा, बघू शकता.
अक्षयने पकडलेला आहे.
अक्षयने पकडलाय. डोळे बघा कसे वळवळत आहे. हा धराव जरा रे. डेंगा बघा, खूप खतरनाक असता.
चावला तर तोडून टाकलं.
चावला तर अंगठा मोडू शकतो. सध्या आमच्याकडे आता झाल्या 10 एक तरी जमा झाल्यात आज. अजून आमचा अजून खूप बाकी आहे. तिथं उडी टाकायची.
चला आता मग पावडीवर जाऊया.
कुर्ला पकडता पकडता हा आमचा तिथून आहे ना डायरेक्ट खाली पडला, तर हा बघा इकडे उगवला. कोणाला जर ट्रॅकिंग करायची असेल ना तर आमच्या गावी येऊ शकता. बघा अशा घरा लावून बसलेत बघा पोरं. आणि ही पिशवी. आता सगळ्यांनाच जोर आलाय, आता हळूहळू सगळेच पोहोचतील. वर जा, वर, वर उडी मार. हा जरा आमच्या इथला जंगलीच आहे बघा, चप्पल बिप्पल तुटली तरी कशी घेऊन चाललाय. हे ती पिशवी हलूच लागली ती बघ, ए ती बघ. मी सध्या इथं बसून आहे. आता एक एक जण चाललाय पोहायला. माझी पण खूप इच्छा होते, पण आज रात्री मुंबईला निघायचंय म्हणून जात नाही, ना तर घरी शिव्या पडतील चांगल्या. हा.
ए बंटू, तूर टाक तूर.
ए परच्या आरची आली, आरची.
उडी टाकू नको, उडी टाकलं तर आपटली. नाही रे बाबा, कुठे टाक ना इकडं.
अरे ती पिशवी बघ रे.
आपटलं.
हाच तो वर चाललाय ना, तोच काहीतरी करू शकतो.
काय मेला, कोण कोण आहे? सत्यानाश. काढून ठेव. काय पैसे 500 रुपये. गणपती बाप्पा. काय रे, एक नंबर.
आता जर गणपती बुडवत असेल ना, लय लागेल.
चालू आहे का?
आम्ही घरात ना आता 11 वाजता निघालेलो, सगळं करपर्यंत 12 साडेबारा वाजले येईपर्यंत, आणि आता घड्याळात 2 वाजले. आता पोरांना बघा, पोटाला काय आधार नाही तरी पण हे.
अरे हा रांगडा अरे याच्या कोणता माल धरता.
गाईस, ही आमची पब्लिक. हबीबी कम टू वाळ हबीबी. हबीबी. पोरं नाश्ता करायला थांबलेत. कुर्ल्या भरपूर अशा पकडल्या आहेत बघा, आणि कांदा बिंदा सगळा हाताने फोडला. आता सुरी बिरीची व्यवस्था नव्हती, बघू शकता.
मी दोन मोठ्या मोठ्या पकडल्या.
हा हा बघा, आता पिशवीत घेऊन बसलाय. किती दिवसाचा उपाशी होता माहित नाही. या एक
फोटो काढ, फोटो सेल्फी काढ आपली.
आता आम्ही वर आलोय आणि लय थकलोय, लय म्हणजे लय बेकार आहे बघा. पोरांकडे बघून वाटू शकतो थकलोय. त्याला आता घरी जायची घाई लागली, आता काय बोलणार. आमचे कुर्ला पकडून झाले आणि आम्ही आता चाललोय घरी. तर सगळे आता वैतागले. दुपारी किती वाजता निघालो ते तुम्हाला मगाशी सांगितलं, आणि आता घड्याळात 5 वाजले, 5 वाजून गेलेत. फक्त फरसाणाच्या जीवावर एवढं आम्ही चालतोय, ते पण तुम्ही बघितलं तर वाटा कशा होत्या त्या. आणि मधला सीन काय काय आम्ही शूट करू शकलो नाही, कारण पाऊस होता आणि वर अडथळा पण खूप होता. जर तुम्हाला ते मधले व्ह्यू बघायचे असेल तर पुढच्या वर्षी आमच्या गावी या, आम्ही तुम्हाला दाखवू. हे बघा, अमोल, किती जमा केला रे? आता त्या किती आहेत ते आता आम्ही अमोलाच्या घरी जाऊन बघू आणि वाटणी करू. आता जेवढी पोरं आहेत तेवढ्यात आम्ही वाटून घेऊ. तुम्हाला दाखवू कशी असते ती कुर्ली आणि वाटणी. आता आम्ही फायनली पोचलो. कुर्ला आता काढतोय तो टपात.
पकडशील ना पण तू?
टोपात.
थांब, पाणी जाऊ दे. वर आलं का पकडणार कोण आहे?
सोनू पकडलं. सोनू किती पकडलं?
सोनू पकडणार ना. सोनून सगळे पकडणार आणि सोनूच पकड.
बडे हे.
राहू दे, मला भीती वाटते.
बघू शकता निश्चित.
मोठी आहे ना.
नाही, हाय हाय.
पाणी टाक, पाणी टाक.
पाणी टाक पण तू वर येते.
मोठे का टाक, त्याच्या उचलून टाकायची. बघा, जरा बाहेर पडलंच ना आता या
अरे, इथं उरलं.
हे टाकणार बाहेर.
बाहेर टाकलं की गेलं.
एका दुसरी बाहेर टाकणार आहे.
गेली, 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 गेली. त्या धरणार नाही, तू धर.
काय कसा वर डेंगा करतोय? दाबून धर, दाबून धर.
अशी आमची कुर्ली पळते.
डेंगा बिंगा धरायचा. हे चिमटा बिमटा आले काहीतरी. माझी मुंबई चालतं रात्री.
नाही ना, तसं आपटवशी.
हे.
हा, ते बघ खाली मोठी आहे काय.
बाय माझे.
अरे, मोठे भरपूर भेटले रे.
ए, सक्कन माझ मी वर नको करू.
तू त्याच्या हाताचे काय करताय, ताच करणार ना.
धर पकड. हे पकडला बिकडला सोडणार नाही, बोट कापून टाकीन.
टाक ना आम्हाला लवकर हात, इथे व्हिडिओ चालू आहे ना एवढा.
जा, नाचत राहू नको.
त्या पण नाचताय.
ए पूजा, हे पदरात घे, धर धर.
अजून टपकलेलेच वाटतं.
नको नको, बस झालं, धाव. नको टाकू याच्यात.
अरे,
नको टाकू त्याच्यात. त्याच्यात टाक, त्याच्यात टाक.
नको, ती मोठी आहे.
बस झालं.
आता आम्ही वाटण्या करून आमचे ब्लॉग संपवत आहे. चलो, बाय.